तोडकर साहेब नमस्कार. सर, तुम्ही लाईव्ह मध्ये सांगितल्याप्रमाणे खानदेशमध्ये आज भरपूर प्रमाणात ढगाळ वातावरण पण झालं आणि आता पुढील अंदाज कसा राहील?
नमस्कार. नक्कीच.
हं,
आज जे वातावरण बनलेलं आहे ते खानदेशामध्ये पूर्णपणे ढगाळ झालेले आहे. आपण THFS वेदरवरती देखील सकाळी एक लाईव्ह टाकून दिलेला आहे. कालच्याच लाईव्हचं पुनर्प्रसारण आपण THFS वेदरवरती करतोय आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून देखील अंदाज देतोय.
हं, हं,
आज सतर्क राहायचं आहे, अलर्ट राहायचं आहे. गरमीच्या लेवलमुळे काही ठिकाणी स्थानिक वातावरणाचा परिणाम महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळेल आणि पावसाचे देखील सरी कोसळू शकतात.
हं,
जरी हा पाऊस सर्वदूर नसला तरी शेतकरी मित्रांना सावध मात्र राहावं लागणार. त्या जिल्ह्यांची नावं घेत आहे.
हं,
सगळ्यात सर्वप्रथम सातारा जिल्हा असा आहे, सांगली आहे आणि सोलापूरच्या काही प्रमुख भागांमध्ये ह्या सरी कोसळू शकतात.
हं,
वातावरण ढगाळलेलं वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे.
हं,
दुपारनंतर आज सकाळपासून जी सुरुवात जर सांगायची म्हणलं तर एक बारीक आकाराचे ढग निघतील.
हं,
दुपारी ते ढग थोडे मोठे होतील. पुन्हा दुपारनंतर ते विरघळल्यासारखे वाटतील आणि 4-5 वाजता काळ्या कुट्ट ढगांच्या फळ्या पश्चिमेकडनं आपल्याला येत असताना दिसतील.
हं, हं, हं,
त्यामुळे शेतकरी मित्रांना सावध राहावं लागणार आहे. तर सुरुवातीपासून जिल्हा सुरू करतोय की आज कोणत्या कोणत्या ठिकाणी तुरळक ठिकाणी का होईना पाऊस पडेल. तर तो जिल्हा आहे सातारा, सांगली.
हं, हो.
त्यानंतर लातूर, परभणीमध्ये मोजक्या ठिकाणी, नांदेडमध्येही काही ठिकाणी, तर हिंगोली आणि वाशिममध्ये सुद्धा काही ठिकाणी वातावरण सक्रिय होईल.
हं, हं,
यामध्ये वर्धा वगैरे भाग देखील येतोय.
हं,
बुलढाण्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी वातावरण सक्रिय होऊ शकतं, त्यामुळे अलर्ट वरती राहावं लागणार आहे.
हं,
बीडचा पण नंबर याच्यामध्ये येतोय.
हं,
कर्जत, कडाष्टी परिसरात देखील ह्या ढगांच्या फळ्या निघू शकतात, त्यामुळे अलर्ट राहा. मोठी कंडिशन नाहीये, 10% व्याप्तीचा हा पाऊस आहे, त्यामुळे काही ठिकाणी हा पाऊस पडू शकतो.
हं, हं.
ही झाली आजची कंडिशन.
आणि हां,
उद्याच्या कंडिशन बद्दलही बोलायचं झालं तर उद्या सुरुवातच मात्र पाऊस करणार आहे 1 तारखेला.
हां, हं, हं,
तर उद्याची कंडिशन सांगली, सातारा, सोलापूर या भागांमध्ये गरमीच्या लेवलमुळे स्थानिक वातावरणाची भीती आहे आणि यामध्ये सांगली, सोलापूर, पंढरपूर, धाराशिव, बार्शीपर्यंतचा एरिया असेल, बीडमध्ये सुद्धा काही ठिकाणी आणि लातूर, बीड, केजच्या काही भागांमध्ये या सरी कोसळतील.
हं, हं, हं,
स्थानिक वातावरणाचा अलर्ट आहे, त्यामुळे या जिल्ह्यांना अलर्ट राहावं लागणार आहे.
हं, हं. म्हणजे स्थानिक वातावरण होऊन काही ठिकाणी थोडाफार प्रमाणात पाऊस पडू शकतो.
हो, नक्कीच. आणि 2 तारखेचा आढावा जर आपण थोडक्यात बघितला तर सुरुवात करणारे जिल्ह्यांची संख्या ही वाढणार आहे 2 तारखेला.
हो. हां. हं, हं,
यामध्ये जालना पण येतोय, अहमदनगर येतोय, सांगली, सोलापूर, सातारा, पंढरपूर, नाशिक क्षेत्र, पुणे परिसर, पालघर, ठाणे, मुंबई परिसर, नांदेड जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी, परभणी, परळी वैजनाथ, लातूर या भागात बऱ्याच ठिकाणी, धाराशिवमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी, तर जालना बरोबरच बुलढाण्यामध्ये किरकोळ पावसाची देखील शक्यता आहे.
हं, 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 हं,
हा अंदाज आणि ह्या पावसाची जी कंडिशन आहे या शेतकऱ्यांना फक्त सावध करण्यासाठी आहे.
हं,
व्याप्ती मात्र 2 तारखेपासून वाढण्याची शक्यता आहे आणि खरा पाऊस जो आहे तो येणाऱ्या 5 तारखेपासून सुरुवात करतोय.
हं,
राज्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये व्याप्ती 40% ते 60% सुरुवात आहे.
हं,
त्यामुळे सुरुवातीला बरेचसे गाव तो सोडेल, त्यामुळे एकदमच सगळ्यांनी कमेंट करायचे नाहीत की आमच्याकडे अजून काही झालं नाही, तुम्ही पाऊस सांगितलाय.
हं.
जशी सुरुवात 20 सप्टेंबर आणि 21 सप्टेंबर झाली होती आणि शेवट त्याचा 24, 25ला आणि 26च्या दरम्यान झाला होता, सेम तशीच कंडिशन आहे.
हं, हं. हो.
मात्र यावेळी व्याप्ती कमी जरी असली तरी त्याची भाग बदलण्याची दिशा जरा फास्ट आहे, त्यामुळे सोडलेल्या गावांना घेईल असा अंदाज व्यक्त करतोय.
हं, हं.
आणि पुन्हा जी काही गुरुवारची डेट आहे ती दक्षिण महाराष्ट्रापासून सुरुवात करत पुन्हा याची व्याप्ती कमी होऊन पुन्हा वाढणार आहे, ती म्हणजे शुक्रवार शनिवारपासून खरी वाढणार आहे.
हं, हं. हो. हं. ठीक आहे सर, धन्यवाद.
धन्यवाद.